माणसाचा जन्म कशासाठी हे माणसालाच कळत नाही. ही मानवजातीची खरी शोकांतिका आहे. मानवजातीचे इतिहासकालापासून ते आज तागायत जे काही अनेक प्रश्न निर्माण झाले, समस्या निर्माण झाल्या आणि त्यातून अनेक प्रकारची संकट, आपत्ती, विपत्ती, युद्ध, लढाया, दंगे, धोपे ह्या सर्व गोष्टी ज्या निर्माण झाल्या त्याचं एकमेव कारण म्हणजे माणसाचा जन्म कशासाठी हे माणसाला कधी कळलंच नाही. किती धर्म झाले, किती प्रेषित झाले, किती संत झाले, किती ऋषीमुनी झाले, पण माणसाचा जन्म कशासाठी हा प्रश्न जसा सोडवायला पाहिजे होता तसा सोडविला गेला नाही, हे आतापर्यंतच्या आपल्या अनुभवावरून दिसून येईल. गंमत अशी आहे की आपल्या देशामध्ये लोक मोक्षाचा विचार करतात, साक्षात्काराचा विचार करतात, देवाचा विचार करतात, धर्माचा विचार करतात, पण माणसाचा जन्म कशासाठी याचा विचार करत नाही. त्यामुळे सगळे प्रश्न निर्माण होतात, सगळ्या अंधश्रद्धा निर्माण होतात, सगळ्या अनिष्ट गोष्टी निर्माण होतात. पण माणसाला एकदा कळलं माणसाचा जन्म कशासाठी की सर्व प्रश्न सुटतील, याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. माणसाचा जन्म कशासाठी याचं उत्तर आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठीच माणसाचा जन्म आहे, हे मी पहिल्याच दिवशी सांगितलं. आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी. आता गंमत अशी आहे की आनंद वाटायला आमच्याजवळ आनंदच नाही तर आम्ही आनंद वाटणार कसा आणि आनंद लुटणार कसा, असा प्रश्न बहुतेक लोकांना निर्माण होतो. वास्तविक आपल्या शास्त्राने, आपल्या ऋषीमुनीने एक फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगितली, ती म्हणजे अशी की आपलं स्वरूप हे सच्चिदानंद आहे. आपलं जे स्वरूप आहे ते सच्चिदानंद आहे. आता सत म्हणजे काय, चित म्हणजे काय ह्याच्यावर मी जास्त बोलत नाही, कारण तो फार मोठा विषय आहे. पण आनंद हे आपलं स्वरूप आहे. इथून मी आता सुरुवात करतो की आपलं जे स्वरूप आहे ते आनंद आहे. आणि स्वरूप याचा अर्थ काय? स्वरूप याचा अर्थ असा की तो आनंद आपणच आहोत, आपणच तो आनंद आहोत.
आणि म्हणून आपणच तो आनंद आहोत, आपणच त्या आनंदाचा समुद्र आहोत, आपणच आनंदाचा सागर आहोत, आपणच आनंदाचा डोह आहोत. हे आपल्याला न कळल्यामुळे आनंदासाठी आपण शोध करत असतो, धडपड करत असतो, खटपट करत असतो, लटपट करत असतो. आणि म्हणून आनंदाचा शोध करायला जेव्हा माणसांनी सुरुवात केली तेव्हा त्याच्या दुःखाला सुरुवात झाली, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. मी कालच सांगितलं की पोट भरण्यासाठी, कुटुंबाचा चरितार्थ सा-, चालण्यासाठी पैसा आवश्यक आहे, पण सुखी होण्यासाठी पैशाची गरज नाही. किंबहुना माणसाला सुखी करण्याचं सामर्थ्य पैशात नाही, संपत्तीत नाही, हे आपण पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. पण माणसाला हेच कळत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की तो नको त्या गोष्टीच्या मागे धावतो आणि पाहिजे जे करायला पाहिजे ते तो करत नाही, आणि त्याच्यातून मानवजातीच्या अनेक समस्या निर्माण होतात ज्या त्याला सोडवता येत नाही. आणि म्हणून आपणच आनंद आहोत. आता तुम्ही म्हणा आपणच आनंद आहोत हे कसं काय वामनराव, जरा थोडंसं एखादा सिद्धांत तुम्ही स्पष्ट करून सांगाल का? सांगतो. वेळ फार थोडा आहे याची मला जाणीव आहे. आपण बघा, ज्या वेळेला गाढ झोपी जातो, ज्या वेळेला आपण गाढ झोपी जातो त्या गाढ झोपेमध्ये सत्ता नसते, संपत्ती नसते, पैसा नसतो, काही नसतं. किंबहुना काही म्हणजे काहीच नसतं. गाढ झोपेमध्ये काही नसतं. असतं काय? फक्त आपण असतो. त्या ठिकाणी असतो फक्त आपण, बाकी ती-, त्या ठिकाणी त्यावेळेला काही नसतं. आता गंमत अशी आहे की आपण ज्यावेळेला झोपेतून उठतो त्यावेळेला आपण काय म्हणतो? काय बरं वाटलं, झोप छान लागली, आता काम करायला मला आता चांगला जोश मिळेल वगैरे वगैरे आपण बोलतो. म्हणजे गाढ झोपेमध्ये उशाशी उर्वशी असली काय आणि पायाशी भुजंग असला काय, दोन्ही गोष्टी आपल्याला सारख्याच असतात. कारण आपण त्यावेळेला ज्या अवस्थेमध्ये असतो ती अवस्था ही केवळ आनंदाची असते. असा हा जो आनंद आहे हा आनंद आपल्याला माहीत असतो, आपल्याला जाणवत असतो.
म्हणून त्याला स्वसंवेद्य असं आपलं शास्त्र सांगतं. असा हा आपल्या ठिकाणी असणारा जो आनंद आहे, हा आनंद आपल्या प्रतीला जसा यायला पाहिजे तसा येत नाही आणि म्हणून आपण त्या आनंदाचा शोध करायला सुरुवात करतो. आणि हा आनंदाचा शोध करायला आपण सुरुवात केली रे केली की आपल्या दुःखाला सुरुवात होते. आता काय गंमत आहे बघा, आनंदाचा शोध करायला सुरुवात केली की दुःखाला सुरुवात होते. मग आता करायचं काय, आता काय करायचं तेच मी सांगणार आहे. आपल्या ठिकाणी जो आनंद आहे तो आनंद आहे हे पहिलं लक्षात ठेवा, ते पहिलं स्मरणात ठेवा. आता तुम्ही म्हणा आम्हाला अनुभवाला येत नाही त्याचं काय, म्हणूनच मी तुम्हाला सांगतो आहे की आपल्या ऋषीमुनीने संतांनी आपल्याला जे सांगितलं त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा, निष्ठा ठेवा की मी आनंदाचा समुद्र आहे, मी आनंदाचा सागर आहे, मी आनंद स्वरूप आहे. असा हा जो आनंद आपल्या ठिकाणी आहे तो आनंद आपण शोधतो. ह्याचा अर्थच असा की तो आनंद आपल्या ठिकाणी आहे हे आपल्याला जरी कळलं नाही तरी आपण जेव्हा त्याचा शोध करायला लागतो तेव्हा आपल्याच ठिकाणी तो आनंद आहे हे त्याचं प्रूफ असतं, पुरावा असतो. आता गंमत अशी आहे की आपल्या ठिकाणी असणारा हा जो आनंद आहे, आता ह्या विषयावर मी जास्त बोलत नाही कारण या विषयावर मी जर बोलायला गेलो तर मूळ विषय बाजूला राहील, म्हणून हा विषय मी आता घेत नाही. पण सांगायचा मुद्दा एवढंच एवढंच लक्षात ठेवा की आनंद हे आपलं स्वरूप आहे. आनंद आपल्याला मिळवायचा नाही, लक्षात घ्या, आनंद आपल्याला मिळवायचा नाही, तो आपल्याजवळ आहेच. मग आपल्याला करायचं काय? आपल्याला एकच करायचं की जो आपल्याजवळ आनंद आहे तो आपल्याला इतरांना देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा, हे आपल्याला करायचं. ह्याने काय होणार आहे? ह्याने आपण जो आनंद दुसऱ्यांना देणार आहोत तो आनंद बुमरँग होऊन आपल्याकडे परत हजार पटीने येणार आहे, हे आपण लक्षात ठेवा. आता तुम्ही असं म्हणाल, बाबा वामनराव, हा आनंद आम्ही दुसऱ्यांना दे द्यायचं कसं द्यायचं? आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
इलेक्ट्रिसिटी ज्याला आपण म्हणतो, वीज ज्याला आपण म्हणतो, ती वीज म्हणजे काय असं जर कोणाला विचारलं सांगता येत नाही. विजेला स्पर्श करता येत नाही, विजेला चाखता येत नाही, विजेला पाहता येत नाही, विजेला ऐकता येत नाही. म्हणजे ज्ञानेंद्रियांच्या पलीकडे ही वीज आहे, लक्षात घ्या. पण हीच वीज ज्या वेळेला बल्ब मधून प्रगट होते तेव्हा आपल्याला प्रकाश दिसतो. माईकमधून प्रगट होते तेव्हा आवाज मोठा होतो. फ्रीजमधून प्रगट होते तेव्हा आपल्याला शीतलता मिळते. ज्याला आपण धुण्याचं यंत्र म्हणतो त्याच्यामध्ये जेव्हा प्रगट होते तेव्हा आपली आपले कपडे धुतले जातात. म्हणजे वीज ज्या वेळेला निरनिराळ्या उपाधीतून प्रगट होते त्यावेळेला ती वीज निरनिराळ्या प्रकाराने, विविध प्रकाराने ती प्रगट होत असते. हेच आपल्या आयुष्यामध्ये होत असतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अनंत रूपे अनंत वेशे देखिले त्यासी, बाप रखुमा देवीवरू खूण बाणली कैसी. पण आपल्याला कळत नाही. आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांचं हे वचन आपण बोलतो, ऐकतो, सांगतो, पण त्याचं रहस्य आपल्याला समजत नाही की आपल्या ठिकाणी असणारा हा जो आनंद आहे, चैतन्य शक्ती आहे, तो आनंद, ती चैतन्य शक्ती अनंत रूपे अनंत वेशे प्रगट झालेली आहे. तैसामध्ये एकाचा विस्तार ते हे जग, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हा ज-, हे जग आहे, हा हे विश्व आहे, हे ब्रह्मांड आहे, हा त्याचा विस्तार आहे. आज शास्त्रज्ञ आपल्याला सांगतात, आज सायंटिस्ट आपल्याला सांगतात की ह्या जगाचा, विश्वाचा विस्तारच होत राहिलेला आहे. तो आकुंचन पावत नाही, तो विस्तारच आहे, हे आपल्याला सायंटिस्ट सांगतात. आणि हे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं सातशे वर्षापूर्वी, तैसामध्ये एकाचा विस्तार ते हे जग. हे मी का सांगतो आहे की ज्याला आपण जग म्हणतो, ज्याला आपण विश्व म्हणतो, ज्याला आपण अनंत कोटी ब्रह्मांड म्हणतो, तो म्हणजे त्या आनंदाचा विस्तार आहे. लक्षात घ्या मी काय बोलतो ते, त्या आनंदाचा विस्तार आहे. कारण आनंद आणि ती चैतन्य शक्ती एकरूप आहे. आता गंमत अशी आहे, हे ज्ञाने हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, मी कालच्या अभंगात सांगितलं. तुका म्हणे आम्हा ब्रह्मांड पंढरी प्रेमाची जे थोरी साठवण, या शब्दात तुकाराम महाराजांनी सांगितलं, त्याचा अर्थही मी काल सांगितला. सांगायचा मुद्दा असा की ही जी वीज आहे ती वीज तुम्हाला धरता येत नाही, ती वीज तुम्हाला पाहता येत नाही, ती वीज तुम्हाला ऐकता येत नाही. पण त्या विजेचा आपल्याला जर सप्लाय करायचा असेल तर त्याच्यासाठी वायर लागते. त्या वायरमधून आपण त्या विजेचा सप्लाय करू शकतो आणि त्या विजेचा आपण अनुभव घेऊ शकतो. त्याप्रमाणे आपल्या ठिकाणी असणारा हा जो आनंद आहे, खऱ्या अर्थाने त्याला स्वानंद असं म्हणतात. आणि म्हणून हा जो स्वानंद आपल्या ठिकाणी आहे, स्वानंद म्हणजे स्व प्लस आनंद, स्व हाच आनंद हा एक अर्थ, आणि स्वमध्ये आनंद हा त्याचा दुसरा अर्थ. त्या सांगायचा मुद्दा असा की हा स्वानंद आपल्या ठिकाणी आहे, तो वीज जसं आपण वायरमधून प्रगट सप्लाय करतो, त्याप्रमाणे हा आनंद आपल्याला वायरमधून सर्वांना सप्लाय करायचा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. आता हे करायचं कसं, आला प्रश्न. त्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. त्याचं उत्तर असं की शुभ चिंतन करणं, शुभ इच्छा करणं, शुभ बोलणं आणि शुभ करणं या वायरमधून आपल्याला हा आनंद इतरांना पुर पुरविता येतो, सप्लाय करता येतो, इतरांना आनंदाचा पुरवठा करता येतो.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.